नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी भूगोल या विषयातील प्रकरण एक लोकसंख्या भाग एक या प्रकरणातील वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास आपण करत आहोत आणि वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये प्रश्न एक ते प्रश्न तीन भाग एकमध्ये आपण अभ्यासले होते. आज आपण प्रश्न क्रमांक चार अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक चार आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांमधील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. तर या प्रश्नातील जेवढे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. परीक्षेसाठी आपली तयारी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ रोज ऐकलेत तरी देखील तुमचा अभ्यास होऊ शकतो. जास्तीत जास्त वेळा तुम्हाला हे व्हिडिओ ऐकून आपला अभ्यास करता येईल. पुस्तक वाचून लक्षात राहत नसेल तरी व्हिडिओ लावून तुम्ही अभ्यास तुमचा करू शकाल. तर चला पाहूयात यामध्ये कोणते प्रश्न आहेत आणि त्यांची उत्तरं काय असणार आहेत. पहिला प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे, विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये लोकसंख्येची घनता अतिशय कमी आढळते कारण. पहिला पर्याय दिला आहे अतिशांत हवामान, क जास्त तापमान व जास्त पर्जन्यमान, ब अतिरिक्त उष्ण हवामान आणि ड कमी तापमान व अल्प पर्जन्यमान. मित्रांनो, यामध्ये योग्य पर्याय निवडून आपल्याला उदाहरण पूर्ण करायला सांगितले. तर यामध्ये योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक क जास्त तापमान व जास्त पर्जन्यमान विषुववृत्तीय प्रदेशांमध्ये असते, त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्येची घनता अतिशय कमी आढळून येत असते. यानंतर आहे प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे, तिबेटच्या पठारावर लोकसंख्येची घनता कमी आहे. घनता कमी असणं म्हणजे एका विशिष्ट प्रदेशामध्ये लोकसंख्या जी अस्तित्वात आहे ती कमी स्वरूपात असणं. तर या ठिकाणी का कमी आहे त्याचे आपल्याला पर्याय दिलेत. तेथे साधन संपत्तीची कमतरता आहे, तो सर्व बाजूंनी पर्वतांनी वेढलेला व कमी पर्जन्याचा प्रदेश आहे, तेथील हवामान वाहतूक अविकसित आहे आणि तेथील मृदा निकृष्ट आहे. तर तिबेटच्या पठारावर लोकसंख्या का कमी आहे तर त्याचं अचूक उत्तर या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक ब, तो सर्व बाजूने पर्वतांनी वेढलेला व कमी पर्जन्याचा प्रदेश आहे, म्हणजे पाऊस कमी आणि सगळीकडून पर्वत, त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या कमी आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, टिंबटिंब ही अशी गोष्ट लोकसंख्या शास्त्रीय संक्रमणाच्या चौथ्या टप्प्यात दिसून येते. एक अ जन्मदरात घट, ब मृत्यूदर कमी व जन्मदरात घट, कमी जन्म व मृत्यूदर, मृत्यूदरात घट व जन्मदरात जास्त. लोकसंख्या संक्रमणाच्या चौथ्या टप्प्यातली स्थिती आपल्याला ह्या ठिकाणी ओळखायची आहे. चौथ्या टप्प्यामध्ये स्थिती असते कमी जन्मदर व मृत्यूदर, म्हणजे दोन्हीही कमी झालेले असतात, ही स्थिती असते, म्हणून पर्याय क ह्या ठिकाणी बरोबर आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, ध्रुवीय प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी आढळते. आता ध्रुवीय प्रदेशात का लोक कमी असत आहेत याचे उदा पर्याय दिलेले आहेत. अति थंड हवामान, गोठलेले समुद्रकिनारे, ब निकृष्ट मृदा व वाहतूक सुविधांचा अभाव, क दुर्गम पर्वतीय क्षेत्र आणि ड आहे उद्योगधंद्यांचा अभाव. या ठिकाणी उत्तर आहे ध्रुवीय प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी आहे कारण त्या ठिकाणी अति थंड हवामान व गोठलेले समुद्रकिनारे आहे, त्यामुळे लोकसंख्या कमी आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. प्रश्न दिलेला आहे, जेव्हा जन्मदर जास्त आणि मृत्यूदर कमी असतो तेव्हा लोकसंख्येची वाढ कशी असते? पर्याय दिलेत आपल्याला जास्त, ब कमी, क स्थिर आणि ड मध्यम. आणि याचं उत्तर आहे जन्मदर जास्त आणि मृत्यूदर कमी आहे तर अशा वेळेस लोकसंख्या काय होणार आहे? जास्त होणार आहे, म्हणून पर्याय अ बरोबर आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, सर्वात कमी लोकसंख्या असलेला भूमिखंड कोणता? खंडांविषयी माहिती आहे, पहिला युरोप, दुसरा अमेरिका, तिसरा दिला आहे ऑस्ट्रेलिया आणि ड आहे आफ्रिका. तर सर्वात कमी लोकसंख्या असलेला भूखंड जो आहे तो आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे. यानंतर नेक्स्ट सातवा प्रश्न आहे, सर्वाधिक भूक्षेत्र व सर्वाधिक लोकसंख्या असलेला खंड कोणता? जिथं खंडाचं क्षेत्रफळ पण जास्त आहे आणि लोकसंख्या पण जास्त आहे असा खंड पर्यायांमध्ये कोणता आहे? एक आहे आफ्रिका, दुसरा अमेरिका दिला आहे, तिसरा आहे अंटार्क्टिका आणि ड आहे आशिया. या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ड आशिया. क्षेत्र जास्त आणि लोकसंख्या देखील जास्त आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे आठवा प्रश्न आहे, लोकसंख्या संक्रमणाचा दुसरा टप्पा.
त्याची स्थिती आपल्याला या ठिकाणी सांगायची, ज्यामध्ये जन्मदर मृत्यूदर कसे आहेत यांची स्थिती दिलेली आहे. तर यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये स्थिती असते पर्याय क्रमांक अ सारखी, जिथं जन्मदर जास्त आणि मृत्यूदर कमी असतो. नेक्स्ट प्र पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. भारतात भारत लोकसंख्या संक्रमणाच्या कोणत्या टप्प्यात आहे? भारताची संक्रमणाच्या सिद्धांतानुसार कोणत्या टप्प्यातून आता वाटचाल सुरू आहे त्याविषयीची माहिती विचारली. पर्याय दिले पाचव्या टप्प्यात आहे, पहिल्या टप्प्यात आहे की दुसऱ्या टप्प्यात आहे की तिसऱ्या टप्प्यात आहे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, तिसऱ्या टप्प्यात. भारत सध्या तिसऱ्या टप्प्यात आपल्याला दिसून येतो. यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा. लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम करणारे प्राकृतिक घटक. पर्याय अ शेती, ब खाणकाम, क वाहतूक आणि ड हवामान. लोकसंख्या वितरणावरती प्राकृतिकमधला यामध्ये कोणता घटक आहे? प्राकृतिकमध्ये आहे ड हवामान, या घटकाचा परिणाम होतो. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. लोकसंख्येच्या वितरणावरती परिणाम करणारा मानवी घटक. मानवी घटक विचारलाय. पहिला दिलं होतं शेती, दुसरा हवामान, तिसरा पाण्याची उपलब्धता आणि चौथा दिला होता मृदा. तर मानवी घटकांमध्ये यामध्ये कोणता घटक आहे? पर्याय क्रमांक अ शेती याचा परिणाम वितरणावरती होत असतो. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. लोकसंख्या संक्रमण सिद्धांतात या टप्प्यात जन्मदर व मृत्यूदर दोन्ही अधिक असल्यामुळे लोकसंख्या वाढ अतिशय स्थिर असते. दोन्हीही जास्त असतात, त्यामुळे लोकसंख्या वाढ होत नाही. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा की चौथा टप्पा. दोन्हीही जास्त असणारा टप्पा म्हणजे पर्याय क्रमांक ड सॉरी अ पहिला टप्पा. पहिल्या टप्प्यामध्ये दोन्ही जास्त असतात. यानंतर शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. लोकसंख्या संक्रमण सिद्धांतात हा टप्पा शून्य वाढ दर्शवणारा टप्पा म्हणून ओळखला जातो. म्हणजे ज्या ठिकाणी शून्य वाढ होते, वाढच होत नाही लोकसंख्येमध्ये, तर तो कोणता टप्पा आहे? दुसरा, तिसरा, चौथा की पाचवा? अचूक उत्तर आहे पाचवा टप्पा, ज्यामध्ये लोकसंख्या वाढ शून्य होत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूण तेरा प्रश्न या ठिकाणी दिलेले होते आणि तेराही प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. तर मित्रांनो, असेच आपण इतरही जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत ते सर्व पाहणार आहोत.
त्यानंतर नकाशात दिलेल्या गोष्टी दाखवायच्या आहेत, तो देखील सोपा प्रश्न असतो, तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नकाशा कसा भरायचा, ते घटक कोणते महत्त्वाचे आहेत, त्यांची आपण प्रॅक्टिस करायची, हे सगळं आपण व्यवस्थित पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील या विषयाच्या संदर्भामध्ये तर तेही विचारू शकताय. नक्कीच आपण येणाऱ्या भविष्यात जे काही व्हिडिओ बनवू त्यामध्ये त्यावरती सोल्युशन तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.